अहिल्यानगर मनमाड महामार्गावरील दुरुस्तीचे कामकाज बारा सप्टेंबरपासून सुरू झाले असून त्याकरिता या काळात महामार्गावरील अवजड वाहनांची वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी अहिल्यानगर, मनमाड, मालेगाव, धुळे दिशेची वाहतूक विळद सर्कल, दूध डेअरी चौक, शेंडी बायपास, नेवासे फाटा, कायगाव टोके, गंगापूर, वैजापूर मार्गे वळवली असून मात्र मनमाड, मालेगाव, धुळे आणि उत्तर भारतात जाणारी मालवाहतूक वाहने थेट नगर शहराच्या बायपास मार्गे विळदपर्यंत येतात आणि तेथून पुन्हा या वाहनांना दूध डेअरी चौका मार्गे शेंडी बायपास आणि तेथून पुढे संभाजीनगरवरून पुढे जाण्यासाठी मार्ग करून दिला आहे. मात्र यामध्ये ट्रक चालकांचे मोठे नुकसान होत असून विळदघाट चौकामध्ये रोज मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. काही वाहतूक पोलीस या ठिकाणावरून जड वाहनांना राहुरी मार्गे सोडण्यासाठी पाचशे ते हजार रुपये घेऊन बंदी असलेल्या मार्गावर प्रवेश देतात असा आरोप काही ट्रक चालकांनी केला आहे.
आम्ही सध्या इथं आज दहा वाजेला दहा वाजता आलो होतो. आत्ता चार वाजले, गाडी काही सोडली नाही. पोलीस हजार पाचशे रुपये मागताय, गाडी सोडण्यात सांगताय. पैसे काय आता हजार पाचशे रुपये दिले का गाडी सोडून देते, नाही तर मग इडच थांबा असे म्हणताय. कारण म्हणते रस्त्याचं काम चालू आहे. हो, पैसे दिले की लगेच गाडी सोडते. हजार पाचशे रुपये गाडीचे, नाही दिले तर नाही जाऊ देत, असा विषय.
पोलीस पैसे मागतात असे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. मात्र वरिष्ठांचा आशीर्वाद असलेले काही पोलीस कर्मचारी रोजच त्या ठिकाणी रात्रभर ड्युटी करून लाखोंची माया कमवत असल्याचे धक्कादायक प्रकार समोर येत आहेत.